दारू आणि मांस, भाजप आमदार राम कदमांची मोठी मागणी, eknathshinde काय करणार? देशभरात अयोध्येतील राम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापनेची जोरदार तयारी सुरू आहे. अनेक राज्यातून प्रभू रामांसाठी विविध गोष्टी पाठवल्या जात आहेत. त्यामुळे एकूणच संपूर्ण देशात उत्साहाचं वातावरण आहे. असं असताना भाजप आमदार राम कदम यांनी अयोध्येत प्रभू रामांच्या प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी राज्यात दारू आणि मांसबंदी करावी अशी मागणी केली आहे. तसेच राज्य सरकारने केंद्र सरकारला या दिवशी संपूर्ण देशभरात दारूबंदीची विनंती करावी अशी मागणी देखील मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे केली आहे. आता राम कदमांच्या या मागणीवर मुख्यमंत्री शिंदे काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राम कदम यांनी एक्स या सोशल माध्यमावर एक पत्र पोस्ट शेअर केले. या पोस्टमध्ये एक लेटर आहे. या लेटरमध्ये त्यांनी प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी राज्यात दारू आणि मांसबंदी करण्याची मागणी मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे केली आहे. जवळपास 500 वर्षानंतर अयोध्येमध्ये राम मंदिर उभारण्यात आलंय. या राम मंदिरासाठी अनेक कारसेवकांनी यातना भोगल्यात, प्रसंगी तुरुंगवासी भोगलाय. त्यामुळे येत्या 22 जानेवारी 2024 रोजी उभारण्यात आलेल्या राम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. हा दिवस महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात दिवाळीसारखा साजरा करण्यात यावा. त्यामुळे संपूर्ण हिंदुस्थानात पवित्र दिवसाला एखाद्या सणाचं महत्त्व आलंय. त्यामुळे या दिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्र राज्यात दारू आणि मांसबंदी करण्यात यावी अशी मागणी राम कदम यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. तसेच संपूर्ण देशभरात आणि दारू आणि मांसबंदी व्हावी यासाठी महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारला विनंती करावी अशी मागणी देखील राम कदमांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.